नमस्कार मित्रांनो मित्रांनो Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढा इंटरेस्टिंग होणार आहे, प्रत्येक दुग्ध व्यवसाय करणाऱ्या तरुणांसाठी किंवा जे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माझ्या गोठ्यावरती जे ब्रीडिंगसाठी मी चळवळ उभी केलेली आहे त्यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये काय काय नवीन केलं आहे आणि या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या गोठ्यावरती काय फायदे होणार आहेत आणि कोणतं जनावर कोणत्या सिमनने गाभण आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि प्रत्येकाला गोठ्यावरती काम करत असताना फक्त वैरण टाकून फक्त दूध काढणं एवढंच हेतू नसून ब्रीडिंगमध्ये काम करून गोठा एक सक्षम प्रकारे आपल्या गोठ्यावरती चांगल्या वंशावळीच्या म्हशी असो किंवा गायी असो हे तयार करणं हे आपलं पहिलं उद्दिष्ट असलं पाहिजे. तर सुरुवातीला आपण बघूया की आपल्या गोठ्यामध्ये किती जनावरं गाभण आहेत आणि ते कोणत्या सिमननी गाभण आहेत हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, ही जी सुरुवातीची म्हैस बघू शकताय ही आपण नवीन खरेदी केलेली आहे आणि ही गाभण नाही आहे, तर हिला आपण आणखी भरवलेलं नाही. ही दुधावरती, ही सकाळी पाच आणि संध्याकाळी पाच, दिवसाला दहा लिटर दूध देणारी ही म्हैस आपण आपल्या गोठ्यावरती खरेदी केली आहे. बघू शकता शिंगाची ठेवण वगैरे सगळं चांगले आहे, त्यासाठीच आपण ही म्हैस खरेदी केली की हिची अडर चांगली आहे आणि शिंगाची ठेवण चांगली आहे, बांधा चांगला आहे. दुसऱ्या वेताची ही म्हैस आहे आणि हे बघू शकता की ही घरचे ही गाभण आणखी राहिली नाही, तर इथून आपण सुरुवात करू शकतो. हे बघू शकता की ही म्हैस आपल्या ग ग घरची ही सुरुवातीची म्हैस आहे, जे की ही आता ही पाच महिन्याची गाभण आहे आणि बायपच्या वळूने गाभण आहे, जे की चार हजार चारशे लिटरच्या वळूने चांगल्या सिमनने ही गाभण आहे. ही पण दिवसाला आठ लिटर प्लस चालणारी ही म्हैस आहे. आणि ही दुसरी बघू शकतो, ही आपल्या गोठ्यातील ही गोठ्यावरती थोडी पडल्यामुळं थोडी खराब झालेली आहे, परंतु ही पण दिवसाला आठ लिटर प्लस चालणारी आहे आणि ही पण बायपच्या वळूने सिमनने गाभण आहे, जे की चार हजार चारशे लिटरचं सिमनचं रेकॉर्ड आहे. त्या आपण बघू शकतो की म्हशीचं म्हशीचं गाभण राहायचं जे प्रमाण आहे जे सिमनवरती खूप कमी आहे, परंतु आपल्या गोठ्यावरती माझा नव्वद टक्के गोठा हा सिमननी गाभण आहे आणि ते पण म्हशीमध्ये सुद्धा नव्वद टक्के गोठा सिमननी गाभण आहे. फक्त ही जी म्हैस बघताय ही थोडी सिमनला कन्सिव्ह होत नव्हती, म्हणून आपण चार ते पाच वेळेस भरूनसुद्धा कन्सिव्ह राहिलं नाही, म्हणून आपण हिला हेल्याने भरवलेलं आहे. तर ही बघू शकता ही बायपच्या सिमन चार हजार चारशे लिटरने ही गाभण आहे आणि ही वळूने गाभण आहे, ज्याचं रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे, पण ही दुधाला दहा लिटर प्लस चालणारी ही म्हैस आहे. परंतु ही दोन हजार पंचवीसला आपण हिला हिला आपल्या गोठ्यामध्ये थोडं सतवलं सिमनने गाभण राहिला. आणि ही बघू शकता की आपल्या गोठ्यातील सगळ्या टॉपची म्हैस, जे की दिवसाला बारा लिटर दूध देणारी ही म्हैस आहे आणि हिच्यावरती मी चांगल्या प्रकारे काम केलं. दोन हजार पंचवीसमध्ये माझं एवढंच उद्दिष्ट होतं की गोठ्यामध्ये चांगल्या वंशावळीचं, जे की आपण हरियाणाला बघतो की तशा प्रकारच्या पारड्या गोठ्यामध्ये तयार व्हाव्या, हे माझं उद्दिष्ट होतं. आणि हिच्यावरती मी जवळपास चार हजार आठशे लिटर प्लसचा वळू बायफचा जो स्वाभाविक नावाचा बुल आहे, आपण सर्च करून बघू शकता. तो चार हजार आठशे पंधरा लिटरचा जो वळू आहे तो हिला आपण लावलेला आहे आणि ही जवळपास पाच महिन्या प्लसची ही एक गाभण आहे आणि दिवसाला बारा लिटर चालणारी, अडर सिस्टम वगैरे सगळे चांगले, शिंगाची ठेवण वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि हे बघू शकता की जाफरची रेडी आपण घरच्या घरी तयार केली. ही दोन हजार बावीस तेवीसमध्ये ही जन्मलेली, आपण ब्रीडिंग करून आपल्या गोठ्यामध्ये ही पारडी तयार केली. ही ब्रीडिंगचा आपला पहिला गोठ्यातील हा रिझल्ट बघू शकतो. आणि ही ही जी गाय आहे ही आता ही दोन तीन दिवसाखाली खाली झालेली आहे आणि ही आपण सुरुवातीला एक कमी रेटमध्ये खरेदी केलेली, परंतु आपण बघू शकता तब्येत जरी हे डाऊन असली तरी ही दुधाला सात लिटर प्लस चालणारी एका टायमाला ही घरची गाय आहे. ही पण ब्रिडिंगसाठी खूप चांगली आहे. हिच्यावरती आपण सिमन लावलेलं परंतु गोरा झाला आहे. आणि हे बघू शकता इकडच्या साईडला ही गीरमध्ये ही गीरची गाय आहे आणि ही पण दिवसाला चार लिटर प्लस चालणार, म्हणजे दोन्ही टायमाला आठ लिटर प्लस चालणारी ही गाय आहे. आणि हिच्यावरती पण आपण बायफचा तीन हजार आठशे लिटर प्लसचा वळू आपण लावलेला आहे आणि ही चांगल्या सिमनने गाभण आहे आणि ही सहाव्या सातव्या महिन्यामध्ये जाणार आहे. हे पण आपण सिमनचे रिझल्ट बघू शकता. आणि ही बघू शकता ही ही दुसऱ्या वेताना आता गाभण आहे. पहिल्या वेताला हिने दिवसाला दहा लिटर प्लस म्हणजे बारा लिटर दूध दिलेलं आहे दोन्ही टायमाचं. आणि ही या गाईची ही पारडी आहे, घरच्या घरी आपण तयार केली. बघू शकता की पहिल्या वेताला दहा लिटर प्लस चालली आहे, म्हणजे आईच्या लेवलला चाललेली आहे, आईच्या थोडं मागे पुढे आपण म्हणू शकतो. परंतु हिचे अडर सिस्टम जे आहे ते गाईपेक्षा चांगली झालेली आहे सिमनमुळं आणि दिवसाला दुधाचं पण कॅपॅसिटी चांगली आहे. हिला आपण बायफचा वळू लावला आहे ऐरावत नावाचा, जो की एकोणीस हजार लिटरचा वळू आहे. आणि हिच्यापासून जी होणारी पैदास आहे बघू शकता, अडर सिस्टम किती चांगली ठेवण आहे. म्हणजे अडर अडर छोटंच आहे परंतु दुधाची जी क्षमता आहे ती खूप जास्त आहे. ही ऐरावत नावाच्या बुलने प्रेग्नंट आहे, जो की एकोणीस हजार लिटरचं सिमन म्हणजे रेकॉर्ड आहे वळूचं, त्याने प्रेग्नंट आहे. आणि ही माझ्यावरती आली होती ही गिरची कालवड, जे की या गायची आहे. ही आपण सिमनने भरवली परंतु कन्सिव्ह राहिली नाही. आता या दुसऱ्या जूनमध्ये आपण हिला आता भरवणार आहोत. म्हणजे माझा पूर्ण गोठा हा सिमननी गाभण आहे, फक्त एक म्हैस सोडली तर. आणि गोठ्यावरती ब्रिडिंगवरती काम करून मी गोठा सक्षम करण्याचा प्रयत्न करतो दिवसेंदिवस. आणि येणाऱ्या वेळामध्ये आपला गोठा हा एक चांगल्या प्रकारचा गोठा आपल्याला बघायला भेटून येऊ शकतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.